मी एक पक्षाचे कार्यकर्ता म्हणून मी एक गावागावात पूर्णपणे फिरते. नक्कीच प्रतिसाद मिळणारा चांगला आहे. लोकांचं जे काही मत आहे आमच्या उमेदवाराबद्दल ते नक्कीच चांगलं आहे आणि पार्थदादांच्या एका उमेदवारीने कुठेतरी आम्हाला एक सुशिक्षित उमेदवार मिळालेला आहे की नक्कीच तो सुशिक्षितही आहे आणि तो कुठेतरी जे काही लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा जनतेचे जे काही अडीअडचणी आहेत ते दूर करण्याचं नक्कीच त्यांच्यामध्ये एक सामर्थ्य आहे. तर आम्ही हाच जो मेसेज आहे, हेच आमच्या उमेदवाराचं जे काही मॅनिफेस्टो आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली. शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली. आता ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा राष्ट्र माझा एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा, राष्ट्रवादी पुन्हा.
मावळ मतदारसंघ हा आतापर्यंत उमेदवार प्रत्येक वेळेला बाहेरचा किंवा नौका उमेदवार असायचा, परंतु यावेळेला पवारसाहेबांच्या घराण्याचाच उमेदवार असल्यामुळं सर्व कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि 100% हा पार्थ पवारचा या ठिकाणी विजय आहे. त्याचं कारण असं आहे की पवारसाहेबांनी या मावळमध्ये केलेलं, या प्रभागामध्ये किंवा या एरियामध्ये मावळ मतदारसंघामध्ये केलेलं काम आणि भविष्यात त्यांच्याकडून काम होतील अशी खात्री असल्यामुळं संपूर्ण आता या फिरत असताना पब्लिकचा सगळ्याचा पवारसाहेबांमुळे प्रचंड आम्हाला साथ मिळते आणि त्या निश्चितपणे 100% निवडून येतील याची खात्री आहे.
सर्वात प्रथम मी मावळमधील खोपोलीतील सर्व मतदारांना विनंती करतो की एक तरुण तरफदार नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे पार्थ अजितदादा पवार यांना घड्याला समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, कारण एक तरुण चेहरा संसदेमध्ये जाणार आहे. जर जे आपल्या खोपोलीतील मावळमधील जे काय प्रश्न आपले रखडलेले आहेत, हॉस्पिटल असेल किंवा पायाभूत सुविधा असतील, त्या पूर्ण करण्याचं काम पार्थ अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपल्याला एक चांगला लोकप्रतिनिधी मिळेल आणि ते पूर्ण करण्याचं काम पार्थ अजितदादा पवार हे करतील व ते निश्चित करतील असा मला विश्वास आहे. आम्ही संपूर्ण विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते संपूर्ण प्रचाराच्या माध्यमातून घरोघरी डोर टू डोअर दररोज प्रचार करत आहोत. आजचा दुसरा दिवस आहे, प्रचंड उपस्थितीमध्ये आम्ही प्रचार करत आहोत. धन्यवाद.
आम्हाला खूप चांगले योग आलेले आहेत. शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आहे, भीमशक्ती आणि काही शिवशक्ती सर्व आमच्या पाठीशी आहे. मनात एक सल्ला होतं, गेल्या 5 लोकसभेच्या निवडणुकामध्ये आम्हाला कोणी नेता मिळालेला नाही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला, आणि सुदैवाने पार्थ साहेबांसारखा एक चांगला तरुण होतकरू निवडणूक आम्हाला उमेदवार मिळालेला आहे. आम्हाला नक्की शाश्वती आहे, आमचे सीट लागणार आहे, आमचे खासदार लागेल त्या भागातून निवडून जाणार आहेत.